सबस्क्रायबर आहेत वैशालीताई जाधव, सांगलीला राहतात. तर त्यांची खूप इच्छा होती पूनमताई एकदा लाईव्हला या, आणि त्यांच्याकडे माझा नंबर पण आहे. म्हणतात व्हिडिओ टाकत नाही, तर व्हिडिओ शॉर्ट व्हिडिओ टाकत असते मी. पण आज म्हटलं चला लाईव्हच जायचं आणि प्रत्यक्षात बोलायचं. तर कोण कोण लाईव्ह जॉईन करतंय बघूया आता दुपारच्या टायमिंगला. तर कसे आहेत सगळे? I hope सगळे मजेत असते. आणि आमच्या इकडं जोरदार अशी पॅकिंग सुरू आहे मंडळी, शकताय मिरच्या वाळत टाकलेल्या आहे, तिकडं कारभाऱ्यांचं पॅकिंग सुरू आहे. मला कामाने नको नको केलंय, त्यामुळं वेळ देता येत नाही. विषय असा आहे, बाकी विषय काहीच नाही. फक्त सहकार्य करावं, वेळ मिळेल तसं मी यूट्यूबला पण व्हिडिओ टाकत असते. मिळेल तसं मी यूट्यूबला सुद्धा व्हिडिओ टाकते. फोन आला लगेच गेलं. आमच्या दुपारच्या लाईव्हला फोन यायचंय. नमस्कार दादा, तुम्हाला मी आज पाठवून देते कांदा लसूण मसाला आणि दोन तीन दिवसांनी काळा लसूण काळा सॉरी काळा मसाला पाठवून देते. काही शिपिंग चार्जेस जास्त काही येणार नाहीत. बोला कोण आहे, कोण आलंय आपल्या लाईव्हला? लाईव्हला आलाय तर बोला, लाईक करा, कमेंट करा. कमेंट नाही केली तर मला कसं काय समजणार? दोन जण लाईव्हला आहेत. बोला मंडळी, कमेंट करा. पॅकिंगचं काम चालू आहे आमचं.
नमस्कार सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. प्लीज कमेंट करा, रिप्लाय द्या, काहीतरी बोला, लाईक करा. नवीन कोण असेल आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
द्या ॲड्रेस.
काय काय देतो
तीन किलो लसूण आणि अर्धा किलो शेंगदाणे लसूण.
प्लीज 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 सहकार्य करा. तर आमचं काम तुम्हाला दाखवू का आता? पॅकिंगचं काम सुरू आहे, निम्म्यानेच कमी झालं आहे. तर लाईव्ह कनेक्ट करा, चालू राहू द्या लाईव्ह. माझं काम सुरू आहे. असं ॲड्रेस फाडायचे, पॅकिंग सुरू असल्यामुळं. कमेंट करा की राव, कोण सगळी लाईव्ह बघतात, कमेंट करा. काय होतंय, कशात कुठून माझी लाईव्ह बघताय, कमेंट करून नक्की सांगा. या असे ॲड्रेस बिड्रेस लिहावं लागतात. ॲड्रेसचं काम चालू, लिखाण. मग एक मटकी एक लसूण एक फुलगा एक, त्यांची पण पेमेंट आलं. प्लीज सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. कोण कुठून कुठून माझी लाईव्ह बघताय कमेंट करून नक्की सांगा प्लीज प्लीज. आ काय केलं?
पुढं बोला.
मटकी एक मूग एक
मटकी एक, मूग एक, मूग टाकलं वर.
कुठे अर्धा अर्धा किलो देते.
हा, दे इकडं अर्धा किलो.
हे काय मटकी काय मी पॅकिंग केली संपली काय?
संपलं मूग. एवढंच आहे ना?
मग नाही अजूनही.
मटकी एक आणि अर्धा मूग एक.
हे घ्या, मूग एक मटकी एक लसूण एक खुलगा एक. तर हे बघा आपल्या कसा लसूण मिळतोय, असा गावरान लसूण मिळतोय. ज्यांना कोणाला पाहिजे असेल तर मी कमेंट बॉक्समध्ये नंबर देते तुम्हाला. प्युअर ओरिजिनल गावरान लसूण आहे, ह्याचीच आपली पॅकिंग सुरू आहे. आणि घरगुती मसाले भेटतात आपल्याकडे. फोन असे चालूच असतात आपल्याला सारखे कंटिन्यू. हॅलो हॅलो, हा बोला ना ताई.
आपल्याकडं घरगुती ग नाही घरगुती मसाले मिळतात ताई. गावरान गाव. हां हां कुठ? हो हो सगळं गावरानच आहे ताई. फुल घेत अजून लसूण आहे. हां लसूण पण आहे. मी सांगते तुम्हाला काय काय. हां बोला की ताई. हां हां तुम्हाला हा लिस्ट लिस्ट पाठवते ना ताई. हा पाठवते पाठवते लगेच. हाय कर मला ते ऑर्डर काय काय आहे. हुलगा एक, मटकी एक, मूग एक, लसूण एक, एवढे.
मूग एक, मटकी एक.
काढा की ते, थांबा तो गोंधळ करताना ते लय वेळ चालू.
मी सांगतो ऐक.
हां प्लीज कमेंट करा, काहीतरी बोला. कमेंट तर करतच नाही राहू तुम्ही. कमेंट नाही केली तर कसं कळणार तुम्ही कुठे राहता? धन्यवाद. आम्ही राहतो पुणे जिल्ह्यातून, केडगाव माझं गाव आहे दादा. Thank you so much, पहिली कमेंट केली, thank you, खूप खूप आभारी आहे आपली. धन्यवाद, खूप खूप आभारी आहे. आपण कुठून आहात कमेंट करून सांगा. आपण कुठून आहात कमेंट करून सांगा प्लीज. आता मला हे करायचं आहे. काय बिझनेस करता? मी काम हे सगळं Mumbai. Thank you so much, मुंबईवरून धन्यवाद. हॅलो, हां बोला. हो हो Poonam Devkarच.
तर काही तुम्ही किती किलो मटकी भिजू घालता आणि एवढी जास्त मटकीला मोड कसे येतात? तर दादा सांगायचा हेतू इतकाच की गावरान मटकी असते आपली आणि मटकी जर गावरान असेल तर शंभर टक्के नाही, हजार आणि एक टक्का सांगते मोड येतात म्हणजे येतात, काही विषयच नाही आहे. एवढा पूर्ण मटकीचा व्हिडिओ अपलोड करा. ओके चालेल दादा, ज्यावेळेस वेळ मिळेल नक्की अपलोड करेल. पण सगळ्यात महत्त्वाचं व्यवसाय करताना आपण त्या व्यवसायाच्या अगोदर माहिती घेणं खूप गरजेचं असते. त्यातली पुरेपूर माहिती घ्या, कारण मटकीच्या व्यवसायामध्ये खूप लोक लॉस गेलेले आहेत. असं नाही, मीच खूप लॉस गेलेले आहेत. हॅलो, हा वैशाली ताई आहे की मी लाईव्हला, तुमच्यासाठी लाईव्ह आले की. आ दिसा ना कसं तुम्हाला लिंक पाठवू का व्हॉट्सअपला? मला हाय करता का व्हॉट्सअपला? व्हॉट्सअपला मला हाय करता का व्हॉट्सअपला? बरं थांबा.
हॅलो, हां बोला की. आता एक आमचे सबस्क्रायबर आहेत, त्यांनी फोन केलाय, त्यांना आम्ही दिसतच नाहीये, तर आता त्यांना लिंक टाकावी लागेल. तर आता वैशाली ताई ऐकतच नाही बुवा, काय करावं. ताई तुम्ही खूप आभार होतील, मला हा बिझनेस करायचा आहे, एकदा व्हिडिओ टाका, मी मम्मावरून आहे. ओके ओके, करते व्हिडिओ, करते व्हिडिओ, टेन्शन नका घेऊ. अहो त्यांना मध्ये व्हिडिओ हे करते, लिंक टाकते, तरी काय ऐका ना बा. वैशाली ताई तुम्हाला लिंक ते, थांबा ना दोन मिनिटं. हम्म काय करा आता, लिंक कशी सोडायची? सॉरी सॉरी, आवाज म्यूट केला होता, सॉरी. तुम्हाला सांगू का, सोशल मीडियावरती आम्ही जरी काम करत असलो तरी उंच म्हणजे व्हायरल करणं, लोकांपर्यंत पोचणं हे सगळं पब्लिकचं सहकार्य असतं. पब्लिक सर्वसामान्य लोकांना डोक्यावर तर घेतं, त्याच्यामुळेच लोक व्हायरल होतात, प्रसिद्धी मिळते. हे ह्याच्यामुळं तुमच्या सगळ्यांचे खरंच कोटी कोटी आभार आहे. तुमच्या माध्यमातनं मी सोशल मीडियातल्या माध्यमातनं माझा व्यवसाय लोकांपर्यंत पोहोचतोय. माझे घरगुती मसाले म्हणा, तेच आहे का, तेच आहे का, ते कोणता बघू, अजून तीच पॅकिंग चालू केली. हम्म.
आता नाही पॅकिंग करा, मला जायचं बाजारला.
दोनच राहिले.
नाही आता संध्याकाळी.
एक एक मसाला नाही एवढं एक करा मोठ, एकच एकच राहिली, हेच राहिली फक्त.
आता संध्याकाळी. काय आहे त्यांचं?
अं, कांदा लसूण अर्धा आहे, लसूण एक अर्धा, मूग अर्धा, अर्धा अर्धाच. अं, तर थांबा, आम्ही कारभारींना थोडंसं सामान आणून देते एकच मिनिटामध्ये. हे बघू शकताय मंडळी, हे आपल्याकडं हे कांदा मसाला पॅकिंगचं पॅकेट आहे. म्हणजे आपण ज्यावेळेस मसाला त्यावेळेस असं पॅकिंग करून ठेवतो डायरेक्टली, आणि मग असं पॅकिंग केलं की सोपं होतं. आणि डबल कॅरबॅग लावायची, म्हणजे फुटू नाही काही नाही.
नाही टाकते पुढं.
हे असं करायचं असतं. घ्या मुगा.
मग अर्धा घेतलाय. हा पुढं बोल.
मुटकी अर्धा.
मटकी अर्धा. हा
त्याला लय नका पिन मारू. ही काय हीच आहे ना?
हा
हम्म, थांबा मी अजून काय सांगते. कांदा लसूण मुग अर्धा, मटकी अर्धा. हा झालं, एवढंच. व्यवसाय करताना तुम्हाला खूप अडचणी येतील, मला माहिती आहे. कोणताही व्यवसाय करायला लगेच सहजा सहजी तो उभा राहत नसतो, पण काही लोकांकडे शिक्षण नसतं. आता माझं शिक्षण आहे नववी, माझ्या मालकांचं शिक्षण आहे दहावी. तर आम्हाला जर कुठं कामाला गेलो तर आम्हाला दोन मला देते दोन अडीचशे रुपये हजरी, आणि यांना देते चार पाचशे पण द्यायची शक्यतो नाही देणार आहे. आणि तिथं आठ आठ दहा दहा तास काम करावं लागतं. आणि काम केल्याच्या नंतर ना त्याच्यामध्ये पण आपलं घर कुटुंब, मला दोन मुलं येतं, त्यांचं शिक्षण सेविंग होणार नाही, काही होणार नाही. त्याच्यामुळं आपण हा व्यवसाय म्हणजे व्यवसायाकडे वळालेलो आहे. आणि सगळं म्हणजे माझे गिराईक आपलं देव आहे. त्या गिरायकांचे खूप सारे उपकार आहेत माझ्यावरती, की त्यांच्यामुळं आपली परिस्थिती काय का होईना सुधारत आहे. आणि व्यवसायामध्ये आपण प्रामाणिकपणा ठेवायचा आहे, इमानदारी ठेवायची, तेव्हाच आपण पुढे जाणार आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे व्यवसायात संघर्ष करावा लागतो, खूप सारं कष्ट करावं लागतं. लगेचच्या लगे कोणीच मोठं होत नसतं, व्यवसाय पण मोठा होत नसतो. व्यवसायात अनेक गोष्टी आपल्याला शिकायला मिळतात, चांगली वाईट लोक पण आपल्या सान्निध्यात येतात. या गोष्टी असतात व्यवसाय करताना. आता काही लोक गैरसमज करतात, व्हिडिओ वगैरे काढतात, पण चला लोकांकडे लक्ष द्यायचं नाही. सोशल मीडिया हे माध्यम लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी खूप उपयुक्त फायद्याचं आहे.
तर मंडळी, आपले कुरिअर पॅकिंग झालेले आहेत. आता त्याचं फोटो काढून टाकायचे आहेत आपल्याला कस्टमरला, जेणेकरून कस्टमरला पण विश्वास झाला पाहिजे की आपलं कुरिअर पॅकिंग झालेलं आहे. तर आता बऱ्यापैकी सगळ्यांचे कुरिअर पॅकिंग झालेले आहेत. तर त्याला त्यांचे म्हणजे कुरिअरचे फोटो टाकायचे, कस्टमरला विश्वास होतो. तर चला, ही लाईव्ह इथंच थांबवते.